नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, इथं मी घेतला एक छोटासा कांदा आणि अगदी थोडीशी कोथिंबीर बरं का. चला मग आता हे कांदा आणि ही कोथिंबीर आपल्याला याच्यापासून काय बनवायचं आहे, अगदी अशी एक डिश बनवायची की तुम्हाला सगळ्यांना हवी हवीशी वाटेल, एवढी सुंदर. इथं मस्तपैकी आता आपण हा कांदा एकदम बारीक कट करून घेऊ द्या बघा. आणि इथं उकडलेली 2 अंडी घेतलेली आहेत, कोथिंबीर चिरून घेतली, एक हिरवी मिरची एकदम बारीक कट करून घेतली. चला मग आता कढईत आपण तेल टाकूया. आता जरी तुम्ही ओळखलं की तुम्हाला तरी कळणार नाही लगेच मला काय बनवायचे. इथं मस्तपैकी जिरी टाकते, मोहरी टाकणार नाही आहे, जिरी टाकलेली. आणि हा कढीपत्ता संपूर्ण मी बारीक असा तोडून टाकते बरं का, कारण की तो आपल्या पोटातच गेला पाहिजे. कढीपत्त्यामुळे म्हणजे खूप फायदे आहेत, त्याच्यामुळं मी तो असा एकदम कट करून टाकला. इथं टाकून दिली आता हिरवी मिरची. इथं टाकला आहे आपला एक कांदा छोटा आणि अगदी बारीक कट करून घेतला आहे. आता ते आपल्याला अगदी छान पद्धतीने बघा परतून घ्यायचे. आणि हा नाश्ता एवढा आवडणार अहो, तुमच्या मुलांना सुद्धा खूप आवडणार. इथे टाकली अगदी थोडीशी हळद, जास्त नाही. इथं टाकली थोडीशी धना पावडर आणि थोडीशी बेडकी मिरची पावडर, फक्त कलर येण्यासाठी हा. आणि आपल्याला आता उगाच थोडासा मटण मसाला टाकायचा आहे बस, याच्या विरुद्ध मी जास्त काहीच टाकणार नाही. चला मग आता हे छान परतून घेऊया. कलर बी अगदी खूप छान आलेला आहे बघा. आता इथं आपल्याला घ्यायचं आहे उकडलेलं अंड. ही दोन्हीही अंडी आपल्याला अशा पद्धतीने हे बघा किसून घ्यायच्यात. हे बघा मस्तपैकी अंडी किसून घेतलेत, अगदी मौसूद झालेले आहेत. आता आपण ती अंडी कढईत टाकून देऊ आणि ही कोथिंबीर बी टाकून देऊ बरं का. एवढा भन्नाट लागणारा हा नाश्ता आहे ना, खूप भन्नाट. चला आता नकळत मीठ टाकूया, कारण की अंड्याच्या याला जास्त कधीच मीठ टाकायचं नाही. चला आता हे पूर्ण आपण हलवून घेऊया बघा, अगदी चांगल्या पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचे.
असं नाही की आपल्याला लय वेळ परतायचे, लय वेळ परतायची त्याला काहीही गरज पडत नाही. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा मधी कट करू नका, अगदी पहिल्यापासून बघा, तरच तुम्हाला कळेल की आजचा नाश्ता हा काय आहे. अगदी खास नाश्ता आहे बघा मैत्रिणींनो. चला आता मी इथं गॅसवर तवा ठेवला आहे. आता तुम्हाला वाटतं हे तयार झाले, पण तवा बी ठेवला आहे. हे बघा इथं आपले 4 पराठे होतील असं एवढंच पीठ मळलं आहे, ते बी अगदी मऊसूत मळलं आहे बघा, निबर नाही काय नाही काय नाही. मग चला आता हे अंडा पराठे कसे लागतात ते तरी पाहूया. आणि एवढे छान होणारे हे अंडा पराठे आहे ना, तुम्ही नक्की करून बघा. आता काय, आता श्रावण चालू होईल, मग कुणी खातं का नाही, कुणी श्रावण महिन्यात बी काही काही लोकं खातात आणि जी खात असतात त्यांनी नक्कीच बनवा हे अंडा पराठे. एकदा तुमच्या मुलांना करून खायला तर घाला. अहो मुलं काय मोठी बी खाणार. अगदी भक्कम हा आपल्या अंड्याचा सांजूर आहे ना, अगदी भरपूर भरायचा बरं का त्याच्यात. आणि अगदी पराठा असा गुबगुबीत झाला पाहिजे, तोंडात घातला की विरघळतो हा पराठा, एवढा सुंदर होतो आणि अगदी मऊ लुसलुशीत. चला आता हा पराठा आता आपण लाटून घेऊया. अगदी सहज लाटणारा, हलक्या हाताने लाटायचं आणि पटकनी होणारे पराठे आहेत. हे बघा पराठा तर मस्त तयार झाला आहे आता. आता तुम्हाला जर गावरान तूप लावायचं असेल तर तूप लावू शकता, बटर लावायचं तर बटर लावू शकता, पण मी तेलच लावणार आहे. आता पराठा आपल्याला छान पद्धतीने भाजून घ्यायचा आहे बघा. अगदी खमंग रुचकर असा हा पराठा आहे आणि तो भाजतो बी तसाच बरं का. असं साईडने थोडंसं आपण तेल सोडून घेऊया आणि वरून बी टाकूया बघा. म्हणजे कसं आहे, तेल तुम्हाला किती आवडतं, कोणाला किती आवडतं त्या हिशोबाने आपण तेल टाकू शकता आणि लावू शकता. आणि ह्या पराठ्याला तेल वगैरे तूप म्हणा बटर म्हणा काही बी लावलं तर खरंच खूप छान लागतं बघा. आता हा पराठा अगदी टम्म फुगणार आहे बरं का. तुम्ही फक्त पहा पुढे मी कशी करते. आणि तो पराठा संपूर्ण त्याच्या 2 फाकड्या होणार आहे, अजिबात चिकटणार नाही आहे.
आणि अगदी खमंग असा भाजणार आहे बघा मस्तपैकी. हे बघा, बघा कसा टम्म फुगलाय का नाही, कुठेही फुटला नाही काय नाही, अगदी मस्त फुगलाय टम्म आणि दिसतोय बी छान. मग मी मैत्रिणींनो तुम्हाला आजचा हा अंडा पराठा तुम्हाला हा कसा वाटला? अगदी रुचकर खायला बी आणि खूप हेल्दी पौष्टिक असा हा नाश्ता आहे. अंड्यामुळं आपल्याला भरपूर सारे विटॅमिन भेटतात. आणि 2 अंड्यामध्ये अगदी 2 माणसांचा अगदी पोटभरीचा नाश्ता आहे बरं का, मस्तपैकी. बघा प्रत्येक प्रत्येक पराठा अगदी असा टम्म फुगलेला आहे आणि खूप मऊ लुसलुशीत. आता मी तुम्हाला संपूर्णच झाल्यावर दाखवणार आहे बघा. आधी सगळे पराठे करून घेणार आहे. अहो माझ्या नातवंड तर गेली शाळेत, पण माझ्या मुलाला तर एवढं आवडले ना, खूप आवडले. आता हा शेवटचा गोळा राहिला आणि गोळा बी बघा एकदम छोटा घेतलेला, जास्त मोठा नाही. आणि हे गहू बी घरचेच आहे. गहू माझ्या मुलीने मला दिले होते, तेच गहू आहे. अगदी सुंदर गहू आहे बरं का, एकदम मस्त गहू आहे. पोळ्या तर एवढ्या सुंदर येतात, खूप सुंदर. आणि खरं सांगू का, गव्हाला ही चव घरच्याच गव्हाची असते बघा, पिठाची. आपले घरचे गहू असले की त्याला खूप अप्रतिम चव असते. गहू खायला बी खूप चवदार आहे. आणि हे पराठे एवढे छान झालेत, अहो मी सुद्धा पहिल्यांदा केले, एवढे मस्त झालेत बघा, अगदी खरपूस. बघा अगदी मस्त 4 पराठे झालेत. मैत्रिणी तुम्हाला आजचे हे पराठे, अंडा पराठे कसे वाटले नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि माझ्या व्हिडिओ बघत जा, शेअर करीत जा. बघा आता मी तुम्हाला हा पराठा पूर्ण आतून मोकळा झालेला, आता मी जरा थोडा थंड होता तो घेतलाय, तरी बी त्याच्यातून वाफ चाललेली आहे, कारण की हाताला बी चटके बसतात ना. हे बघा किती छान वाटतो का नाही, चवदार. अहो छोटी मुलंसुद्धा खाणार हे पराठा बरं का, असा सुंदर झाला आहे. बघा आजची रेसिपी तुम्हाला आवडली का नक्कीच मला सांगा. मग आपण उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, मस्तपैकी अगदी तुम्हाला आवडेल असाच. चला मग बाय, उद्या भेटूया.